तिकडनं पण सोडताय साहेब, ते तिकडनं सोडून देताय.
गेले 31 डिसेंबरला जो काही अनुचित प्रकार पाळधीमध्ये घडला, त्यामुळे पोलीस प्रशासनाने म्हणा, प्रशासनाने म्हणा, वेळीच हस्तक्षेप घेऊन ही जी कर्फ्यू लावलेली आहे, कर्फ्यूमुळे जे वातावरण अगदी शांत होऊन गेलं. पण त्यामुळे सोबतच आज पाळधीला 40-50 खेडे कनेक्टिंग आहेत. 40-50 खेड्याचे व्यापारी वर्ग, छोटे मोठे जे व्यापारी आहे, ते पाळधीच्या व्यापारावरती खूप अवलंबून आहेत. आज पाळधीमध्ये मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स आहेत, काही मोठे व्यापारी आहेत, होलसेलर आहे, सेमी होलसेलर आहे. पण हे कर्फ्यू लागल्या कारणाने काय झालं, सगळा व्यापार ठप्प झालेला आहे. आणि जे खेड्यावरचे अवलंबून जे छोटे मोठे व्यापारी असतात किंवा काही छोटे मोठे हमाल म्हणा आपण, काही जे काही रोजंदाराने येणारी माणसं असतात, तर त्यांनाही आज रोजंदारीचा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. तर प्रशासनाने जे वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे ही जी परिस्थिती लवकर आणि पटकन आटोक्यात आल्यामुळे प्रशासनाने पूर्ण सर्वे करावा आणि त्यानुसार आजच्या ही जी लागलेली कर्फ्यू आहे ती लवकरात लवकर शिथिल करावी अशी आमची विनंती आहे आणि व्यापार पुन्हा पूर्ववत करावा.
किती नुकसान या ठिकाणी झालेलं आहे तरी काय सांगाल?
व्यापारी वर्ग बघितल्यामुळे आपण असं आकडा नाही सांगू शकत, पण लाखोंची उलाढाल आमच्या पाळधी परिसरातली थांबलेली आहे. उद्या आठवडे बाजार आहे, मागे बागेश्वर धाम आले होते, त्यामुळे मागचा आठवडे बाजार भरला गेला नव्हता. पण यावेळी पुन्हा जर उद्या जर आठवडे बाजार नाही भरला गेला तर छोटे मोठे फळ विक्रेते, भाजी विक्रेते या त्यांचा खूप प्रॉब्लेम येईल, उपासमारीची वेळ येईल. तरी प्रशासनाला आमची विनंती आहे का त्यांनी वेळीच सर्वे करून हे आता जे लागलेले कर्फ्यू आहे त्याला शिथिल करावं.
सर, काय सांगणार या ठिकाणी पाळधीमध्ये या ठिकाणी संचारबंदी आहे, आजही तगडा बंदोबस्त पोलिसांचा कायम आहे, काय सांगाल?
परवा 31 तारखेला जी घटना घडली त्या पार्श्वभूमीवर काल दिवसभर संचारबंदी होती. आजही रात्री 8 वाजेपर्यंत संचारबंदी आम्ही कायम ठेवलेली आहे. गावामध्ये शांतता आहे. त्या घटनेनंतर कुठलीही अशी अनुचित प्रकार घडलेला नाही.
सर, या संदर्भातला संचारबंदी हटवण्यासंदर्भातला काही निर्णय घेणार आहेत का आज?
हो, आज संध्याकाळी शांतता कमिटीची बैठक आहे. जिल्हाधिकारी साहेब, SP साहेब त्या बैठकीसाठी येणार आहे. त्या ठिकाणी बैठक संपल्यानंतर संचारबंदी पुढं शिथिल करायची याच्याबद्दल निर्णय होईल.
लोकांना काय अपील करणार?
लोकांना आमच्या पोलीस विभागातर्फे आणि प्रशासनातर्फे आवाहन करतो की आम्हाला सहकार्य करा आणि गावातली शांतता कायम ठेवावी.
सर, या प्रकरणात किती, कसे, कोणावर कसे गुन्हे दाखल करण्यात आले?
दंगा करणे, जाळपोळ करणे, नुकसान करणे, दुकानांची तोडफोड करणे या संदर्भात भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमांप्रमाणे गुन्हे दाखल आहेत. 20 ते 25 लोकांवर आम्ही गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यापैकी 7 लोकांना अटक केलेली आहे. बाकी लोकांचा आम्ही शोध घेत आहोत.